नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सातपूर पोलीस स्टेशन अंतर्गत काल दिनांक अठरा रोजी अ, पहाटेच्या सुमारास एक आपल्याकडे तक्रार आली होती. त्याच्यातून अ, यातला जो फिर्यादी आहे पंकज तेली नावाचा, याला अ, यात तीन आरोपी आहेत. तीन आरोपींची मी नावं पण या ठिकाणी सांगतो. या तीन आरोपितांनी त्याला अ, प्रेम प्रकरणाच्या अ, भानगडीतून त्या ठिकाणी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी नेऊन अ, अपहरण त्याचं केलं होतं आणि त्या ठिकाणी डांबून त्याला मारहाण केलेली आहे. त्याच्यावरून अ, सातपूर पोलीस स्टेशनला काल गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यातले जे तीनही आरोपी आहेत ते तीनही आरोपी त्या ठिकाणी अटकेत आहेत. याच्यामधले आरोपी नंबर एक संदीप आलोकलाल उर्फ बाबू मनियार, दुसरा आरोपी आहे गणेश पगार आणि तिसरा आरोपी आहे विजय औचित्य. या तिघांनी त्या ठिकाणी त्याला अ, अपहरण करून घेऊन गेले होते. याचा उद्देश साधारणपणे याचाही तोच दिसतो की प्रेम प्रकरणाच्या भानगडीतून ते केलं होतं. याच्यामधील आरोपितांचा एकंदरीत जर गुन्हेगारी पूर्व इतिहास पाहिला तर त्यांच्याविरुद्ध यापूर्वी देखील काही गुन्हे दाखल असल्याचं दिसतंय. त्याच्या अनुषंगानं त्यांच्यावर यापुढे देखील अ, कडक कायदेशीर कारवाई कशा पद्धतीनं करता येईल त्याचा आम्ही अ, प्रयत्न करत आहोत. आणि सदरची कामगिरी अ, सातपूर पोलीस स्टेशन तसेच उपनगर पोलीस स्टेशन या दोन्हीतल्या अ, पोलीस स्टेशनच्या संयुक्त त्या ठिकाणी कामगिरी आहे. दोन्हीच्या ज्या डीबी स्क्वॉड्स आहेत, डीबी टीम्स आहेत, त्यांनी त्या ठिकाणी संयुक्त कामगिरी केलेली आहे. त्या कामगिरीबद्दल देखील आम्ही त्यांचं अभिनंदन करत आहोत.